जागतिक महिला दिनाचे औचित्य साधून गुंठेवारी चळवळ संघर्ष समितीच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर गेली अनेक वर्षे चहाचा व्यवसाय करणाऱ्या राजश्री पारखे यांचा सत्कार करण्यात आला आहे. जिल्हाधिकारी कार्यालयासमोर गेले अनेक वर्षे राजश्री पारखे चहाचा व्यवसाय करतात. लहान असो की मोठा असो, राजकीय असो किंवा व्यावसायिक असो, कार्यालयात येणारा प्रत्येक माणूस राजश्री मावशी यांच्याकडे येऊन चहा घेतोच. राजश्री मावशी देखील या सर्वांना आपुलकीची वागणूक देतात. आज जागतिक महिला दिनाचे औचित्य साधून गुंठेवारी चळवळ संघर्ष समितीच्या कार्यकर्त्यांनी राजश्री पाखरे यांचा सत्कार केला. यावेळी चंदन चव्हाण, अशरफ वांकर, संजय लवटे, संतोष भोंगळे, अजय माने, उत्तम कांबळे, याकूब मणेर आदी कार्यकर्ते उपस्थित होते.
पारखे मावशी इथं कलेक्टर ऑफिसमध्ये गेली बरेच वर्ष झालं चहाचा व्यवसाय करतात. इथं येणारा प्रत्येक नेता असू दे, कार्यकर्ता असू दे, व्यावसायिक असू दे, त्या ऑफिसमध्ये आल्यानंतर पहिल्यांदा कोणतंही काम असो, पहिल्यांदा मावशींकडे येऊन चहा पिणं हा एक इथला दिनक्रम झालेला आहे. आणि मावशींनी कोणत्याही माणसाला, समोरचा येणारा प्रत्येक माणूस हा त्यांच्या मुलाप्रमाणे, त्यांच्या भावाप्रमाणे वागणूक दिलेली आहे. म्हणून आज गुंठेवारी चळवळ समितीच्या वतीने महिला दिनाच्या निमित्तानं आज मावशींचा आम्ही इथं सत्कार घ्यायच्या निमित्तानं सगळे एकत्र आलो आहे आणि आज त्यांचा आम्ही गुंठेवारी समितीच्या वतीने सत्कार घेतलेला आहे.
विजय पारखे. मी इथं कलेक्टर ऑफिसला पूर्णपणे म्हणजे लहानाची मोठी झाली इथंच. काय मी आता जवळजवळ ह्या वर्षा चहाच्या व्यवसायामध्ये जवळजवळ अनेक 20 वर्ष झाली. मला इथं येणारा प्रत्येक माणूस मला अगदी कुटुंबाप्रमाणे आणि माझे सहकारी असल्यासारखे वाटतात. मला त्याच्यामध्ये काहीसुद्धा गैर वाटत नाही. माझ्या मुलाप्रमाणे किंवा एखाद्या भावाप्रमाणे मला सगळेजण साथ देतात आणि माझं काही असलं तरी ते उपोषण असू दे किंवा आंदोलन असू दे, काही असू दे, मी सगळ्यांना सहकार्य करते. सगळेजण मला अधिक मानतात, त्यामुळे मी त्यांना आनंदात ठेवते आणि माझाही त्यांना रिस्पॉन्स देते, तेही मला रिस्पॉन्स व्यवस्थित देतात आणि त्याच्याबद्दल मला काही
आज तुमचं काय केलं तुम्ही? त्यांनी काय दिलं?
हां?
आज तुम्ही
आज माझं गुंठेवारी चळवळी समितीने मुख्य चव्हाण साहेब, डॉक्टर साहेब, भैया आमचे संतोष भाऊ आणि हां, हे आमचे कार्यकर्ते सगळे यांनी माझा आज महिला दिनानिमित्त माझा आज इथं पुष्पगुच्छ देऊन माझा सत्कार केलेला आहे. त्याबद्दल मला मी त्यांचे आभारी आहे. मी आभार मानते आणि.